अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या आषाढ महिन्यातील सर्वात शुभ तिथी, कारण उद्या आहे आषाढ महिन्यातील सर्वात मोठी एकादशी. खरं तर वर्षात येणाऱ्या ज्या काही एकादशी असतात त्यापैकी आषाढी एकादशी ही सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. या एकादशीचं एक व्रत धरल्याने आपल्याला 12 एकादशींचं पुण्य लाभते. उद्याच्या दिवशी प्रत्येकाला व्रत करायचं आहे. उद्याच्या दिवशी प्रत्येकाला भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करणारे काही विशेष उपाय करायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं की या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंचा संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रभाव असतो. या दिवशी स्नानाला, दानाला, तुळशी मातेच्या सेवेला आणि गोमातेच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. आता दीपदान कसा करायचा आहे, दान कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, तुळशीची सेवा कशी करायची आहे आणि गोमातेला कुठल्या वस्तू खाऊ घालायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. अजूनही ज्यांनी ते व्हिडिओ बघितलेले असतील तर आवर्जून त्यांनी ते व्हिडिओ बघा, प्रत्येकाने बघा, कारण उद्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी सर्वश्रेष्ठ दिवस आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, तो म्हणजे अंघोळीच्या पाण्याचा. उद्या तुम्ही जे स्नान कराल त्या स्नानाच्या पाण्यात तुम्हाला या काही वस्तू घालायच्या आहेत आणि या वस्तू घालून हे पाणी मिक्स करून तुम्हाला त्यांनी स्नान करायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी स्नान केलं तर धार्मिक स्थळी जाऊन जे स्नानाचं पुण्य असतं ते पुण्य तुम्हाला लाभेल आणि त्याचबरोबर तुमचं शरीर हे संपूर्ण पवित्र होईल. बघा, दिवसभर तुम्ही सेवा करणार आहात, दिवसभर तुम्ही बऱ्याच गोष्टी करणार आहात. जर तुमचं शरीर बाधित असेल, मी नेहमी सांगत असते तुम्हाला, तुमचं शरीर बाधित असेल आणि बाधित होऊन जर कुठल्या सेवा तुम्ही करत असाल तर त्या सेवा लाभ देत नाहीत, त्या सेवा अनुभव देत नाहीत. त्या सेवा ज्या आहेत ना त्या आपल्याला म्हणजे त्या गोष्टींचं जे फळ आहे ते फळ देत नाहीत. पण जेव्हा तुम्ही पवित्र होऊन कुठलीही सेवा करता तर ती सेवा क्षणात आपल्याला लाभ देते. बऱ्याच वेळा बाहेरची नजर आपल्याला लागलेली असते, काहीतरी इडापिडा आपल्या पाठी लागलेली असते, कसली तरी साडेसाती आपल्या मागे चालू असते, अशा असंख्य गोष्टी असतात. मग या सगळ्या गोष्टीतून निवारण होण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्त होण्यासाठी जेव्हा आपण अंघोळीच्या पाण्याचे काही उपाय करतो आणि अंघोळीच्या पाण्यात काही गोष्टी घालतो तेव्हा आपलं संपूर्ण शरीर हे पवित्र आणि स्वच्छ होऊन जाते. बघा, उद्याच्या दिवशी तुम्ही ज्या सेवा करणार आहात, जे उपाय करणार आहात त्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करा. अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आवर्जून घाला.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या लवकर उठायचं आहे. कमीत कमी 6च्या आत प्रत्येकाने उठलं पाहिजे, कारण उद्याच्या दिवशी अभ्यंग स्नानाचं महत्त्व हे विशेष आहे. बघा, उद्या जो उपाय करायचा आहे त्याची सुरुवात ही आपल्याला आज रात्रीच करायची आहे. यासाठी तुम्हाला एक चिमूटभर हळद घ्यायची आहे. हळकुंड असेल तर हळकुंड घ्या. हळकुंड ज्यांच्या घरामध्ये पॉसिबल नाही आहे किंवा आत्ता काही आणणंही शक्य नाही आहे, तर त्यांनी एक चिमूटभर हळद एका कागदात, पिवळ्या रंगाचा कागद असेल तर उत्तम, नाहीतर एखादा सफेद रंगाचा कागद घेतला तरीही चालेल. त्यात हळकुंड किंवा ही पिवळी हळद घालायची आहे, त्याची एक पुडी करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जिथे भगवान श्री विष्णूंचा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर ही हळद किंवा हे हळकुंड जे आहे ते त्यांच्यासमोर ही पुडी ठेवून तुमच्या मनात असणारी इच्छा जी आहे ती व्यक्त करायची. रात्री तुम्ही इथून 12च्या आत कधीही करू शकता, ठीक आहे. त्यानंतर एक तास तरी तुम्हाला हे भगवान श्री विष्णूंच्या जवळ किंवा माता लक्ष्मीच्या जवळ ठेवून द्यायचं आहे. बरोबर 1-1.5 तास झाला की त्यानंतर ती पुडी उचलायची, रात्री झोपताना उशीमध्ये दाबून द्यायची. उशीमध्ये दाबत असताना मनातील इच्छा व्यक्त करत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. रात्रभर ही पुडी आपल्या उशीखाली ठेवायची. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उद्याच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ती पुडी काढायची. जे अंघोळीचं पाणी तुम्ही काढलेलं आहे त्या पाण्यामध्ये हे हळकुंड असेल तर हळकुंड आणि हळद असेल तर ती चिमूटभर हळद त्या पाण्यात घालायची. शिवाय त्यामध्ये तुम्हाला पंचगव्य घालायचं आहे. बघा, पंचगव्याची बॉटल मिळते, बऱ्याच लोकांकडे असेल, बऱ्याच लोकांकडे कदाचित नसेल. ज्यांच्याकडे आहे त्यांनी आवर्जून घाला. पंचगव्य घालायचे, थोडंसं गोमूत्र घालायचे, थोडंसं गंगाजल जे असतं ते घालायचे. हे मिक्स करायचं आहे आणि हे मिक्स करून तुम्हाला उद्याच्या दिवशी पवित्र स्नान करायचं आहे. स्नान करत असताना भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे. स्वच्छ सुंदर स्नान करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. बघा, एकादशीचं व्रत हे भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे आणि एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी पिवळी केळी भगवान श्री विष्णूंना अर्पण केली जातात. पिवळ्या रंगाचे पदार्थ असेल किंवा वस्तू दान केल्या जातात. पिवळी हळद भगवान श्री विष्णूंना अर्पण केली जाते. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात, कारण पिवळा रंग हा भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणारा आणि हा त्यांचा रंग ओळखला जातो. ठीक आहे, म्हणून उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. न चुकता उद्या सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दाराच्या समोर एक सुंदर सडा म्हणजे एक रांगोळी काढायची आहे आणि त्याबरोबर उद्याच्या दिवशी तुळशी मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण जल म्हणजे पाणी अर्पण करत नाही किंवा कुठली गोष्ट अर्पण करत नाही, तिला स्पर्श करत नाही.
पण तुळशीच्या समोर म्हणजे तुमचं <clears throat> जे तुळशीचं वृंदावन असेल किंवा तुळशीचं जे छोटी कुंडीत वगैरे असेल तर त्याच्यासमोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जो दिवा तुळशीच्या समोर लावाल त्याच्यात तुम्हाला एक चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. आजूबाजूला कुठेही जर भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल किंवा माता लक्ष्मीचं मंदिर असेल, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर आवर्जून उद्या त्या मंदिरामध्ये जा. तिथे जर आजूबाजूला कोणी गोर गरीब लोक असतील किंवा <clears throat> जर तुम्ही मंदिरामध्ये गेलात आणि जर कुणी दर्शनासाठी तिथे आलेलं असेल तर अशा लोकांना पिवळ्या रंगाची केळी दान करा. याने तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, अडलेली जी कामं आहेत ती मार्गी लागतील, घरातील दरिद्रता संपेल आणि तुमच्या घरात पैशांचा ओघ वाढेल. याशिवाय आपल्याला आपल्या घरामध्ये जी भगवान श्री विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिला अभिषेक घालायचा आहे, धूप दीप सुंदर काहीतरी गोड बनवायचं आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, घरात कापूर जाळायचा आहे, घरामध्ये वाटी धूप लावायचा आहे. असं पूर्ण सकारात्मक जे वातावरण आहे ते आपल्या घरामध्ये करायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी व्रत करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे सगळ्यांना सांगेल की काहीही करा पण उद्याच्या दिवशी उपवास धरा. 12 एकादशींचं सर्व पुण्य तुम्हाला या एका एकादशीने लाभेल. पण ज्याची फिजिकल कंडिशन ठीक नसेल की ताई आम्हाला शक्य नाही, आम्हाला झेपत नाही, आमच्या टॅबलेट चालू आहेत किंवा आम्ही प्रेग्नंट आहोत, आमची लहान बाळं आहेत, तर मग ठीक आहे. मी नेहमी सांगत असते की भाव जास्त महत्त्वाचा असतो, भक्तीही तितकीच महत्त्वाची असते आणि त्यातील खरा जो भाव असतो तो जास्त महत्त्वाचा असतो. ज्यांना शक्यच नाही त्यांच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ही संधी सोडू नका. प्रत्येकाने या पद्धतीने उद्याच्या दिवशी आवर्जून ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच करा. बघा, उद्याच्या दिवशी जर तुम्ही बघाल तर असंख्य भाविक, असंख्य लोक हे धार्मिक स्थळी जाताना दिसतील आणि तिथे जाऊन त्या स्नानाचं पुण्य मिळवतील. आता आपल्याला जरी तिथे जाणं शक्य नसेल तर घरच्या घरीच या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत. फक्त पंचगव्य, त्यामध्ये रात्रभर उशीखाली ठेवलेली हळद, त्याचसोबत तुम्हाला घालायचं आहे ते म्हणजे गोमूत्र, गंगाजल आणि हे मिक्स करून फक्त याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या गोष्टीने स्नान केलं तर धार्मिक स्थळी जाऊन जे स्नानाचं पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल आणि भगवान श्री विष्णू जे आहे ते नेहमी प्रसन्न राहतील. तुमचं शरीर पूर्ण स्वच्छ पवित्र होईल. त्या पुढच्या ज्या सेवा तुम्ही कराल त्या शीघ्र लाभदायी ठरतील. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.